काही नाती नाव घेण्याआधीच तुटतात आणि काही तुटूनही आयुष्यभर जिवंत राहतात. श्रुतीला हे त्या दिवशी कळलं, ज्या दिवशी तिने आदित्यला शेवटचं पाहिलं. स्टेशनवर गर्दी होती, लोक धावत होती, घोषणा सुरू होत्या, पण तिच्या कानात काहीच पडत नव्हतं. डोळ्यासमोर फक्त तो उभा होता, शांत, थोडासा थकलेला, पण तितकाच आपला. त्यांच्या ओळखीला पाच वर्षे झाली होती. पण त्या पाच वर्षात त्यांनी एकमेकांना जितकं समजून घेतलं, तितकं कदाचित अनेक जोडपी आयुष्यभरातही घेत नाहीत. श्रुती आणि आदित्यची भेट साधी होती. कॉलेजच्या पहिल्या वर्षी लायब्ररीत एकाच पुस्तकासाठी दोघांचे हात एकाच वेळी पुढे गेले. क्षणभर नजरानजर झाली आणि दोघेही हसले. त्या हसण्यात काहीतरी वेगळं होतं, ओळखीचं. त्यानंतर भेटी वाढल्या. अभ्यासाच्या गप्पा, चहाच्या टपरीवरचे संवाद आणि हळूहळू आयुष्याबद्दलची स्वप्न. प्रेमाची कबुली कधीच दिली नाही, पण प्रेम असल्याचं दोघांनाही माहीत होतं. आदित्य स्वप्नाळू होता. मोठं काहीतरी करायचं, स्वतःच्या मेहनतीवर उभं राहायचं, हे त्याचं स्वप्न. श्रुती मात्र वास्तवात राहणारी. तिला ध्येय हवं होतं, सुरक्षितता हवी होती. तरीही तिने आदित्यवर विश्वास ठेवला, कारण प्रेमात कधीकधी भविष्यापेक्षा वर्तमान महत्त्वाचं असतं. कॉलेज संपलं आणि आयुष्याची खरी परीक्षा सुरू झाली. आदित्यला नोकरी मिळाली नाही, प्रयत्न सुरू होते. अपयशही. श्रुतीला मात्र चांगली नोकरी मिळाली. ती त्याच्या पाठीशी उभी होती. आज नाही तर उद्या होईल, ती म्हणायची. पण घरात वेगळा सूर होता. तिच्या आईवडिलांना प्रश्न पडला होते, हा मुलगा स्वतः उभा राहील का? हळूहळू दबाव वाढू लागला. श्रुती दोन जगात अडकली होती, एक प्रेमाचं आणि एक जबाबदारीचं. आदित्य तिला कधीच थांबवायचा नाही. उलट म्हणायचा, तुझं आयुष्य माझ्यामुळे अडू नये. त्या शब्दात त्यांचं प्रेम होतं, पण त्यातच त्यांच्या नात्याची कमकुवत बाजू होती. एक दिवस श्रुतीच्या घरी लग्नाची गोष्ट निघाली. चांगला मुलगा, स्थिर नोकरी, सुसंस्कृत कुटुंब, सगळं परफेक्ट. फक्त तिचं मन नव्हतं. तिने आदित्यला सांगितलं. तो बराच वेळ गप्प राहिला. मग म्हणाला, तू सुखी राहशील एवढंच मला हवं आहे. त्या एका वाक्यात त्याने तिला मुक्त केलं आणि त्याला एकटं केलं. लग्न ठरलं.
दिवस जवळ येत होते. श्रुती प्रत्येक रात्री रडायची, पण सकाळी हसायची. कारण तिला माहीत होतं, ती चुकीचं करत नाही, पण बरोबरही नाही. आदित्यने संपर्क कमी केला. कदाचित वेदना सहन करण्यासाठी अंतर गरजेचं होतं. लग्न झालं, नवीन घर, नवीन माणसं, नवीन आयुष्य. श्रुतीने स्वतःला त्या आयुष्यात झोकून दिलं. नवरा समजूतदार होता, प्रेमळही, पण आदित्यसारखं निस्वार्थ प्रेम त्याच्यात नव्हतं आणि ते अपेक्षितही नव्हतं. काही तुलना करायची नसते, फक्त स्वीकारायचं असतं. वर्ष गेली. श्रुती आई झाली. जबाबदाऱ्या वाढल्या. आदित्य आठवणींमध्ये मागे पडला, पण पूर्णपणे गेला नाही. कधी एखादं गाणं ऐकताना, कधी जुन्या रस्त्यावरून जाताना तो परत यायचा. वेदना नव्हती, फक्त हलकीशी हुरहुर होती. एक दिवस योगायोगाने पुन्हा भेट झाली. रुग्णालयात. आदित्य आपल्या आईसोबत होता. केस पिकले होते, चेहऱ्यावर थकवा होता, पण डोळ्यात तोच आपुलकीचा भाव. दोघे काही क्षण गप्प उभे राहिले. शब्दांची गरजच नव्हती. आदित्य म्हणाला, "तू बदलली नाहीस." श्रुती हसली, "तूही नाहीस." ते दोघे वेगवेगळ्या दिशेने निघून गेले, पुन्हा एकत्र न येण्यासाठी. त्या रात्री श्रुती खूप वेळ जागी होती. तिला कळलं, आपली प्रेमकहाणी अपूर्ण राहिली, पण ती निरर्थक नव्हती. त्या प्रेमाने तिला सहनशील बनवलं बनवलं समजूतदार बनवलं. आदित्य तिच्या आयुष्यात नवरा बनून राहिला नाही, पण माणूस बनून गेला. काही वर्षांनी तिच्या मुलीने विचारलं, "आई, पहिलं प्रेम म्हणजे काय?" श्रुतीने थोडा विचार केला आणि म्हणाली, "पहिलं प्रेम म्हणजे ते माणूस जो आपल्याला मिळत नाही, पण आयुष्य कसं जगायचं ते शिकवतो." खिडकीबाहेर संध्याकाळ उतरत होती. आयुष्य पुढे सरकत होतं. आदित्य कदाचित कुठेतरी असेल, आपल्या आयुष्यात गुंतलेला. श्रुतीला त्याच्यासाठी वाईट वाटलं नाही, तिला फक्त कृतज्ञता वाटली. शेवटी एवढंच, सगळ्या प्रेमकथा लग्नात संपत नाहीत. काही कथा अधुरी राहूनच आपल्याला पूर्ण करतात. तर कशी वाटली कथा नक्की कमेंट करून सांगा. भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.